नमस्कार मित्रांनो, आज पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस भारत देशाचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन आज साजरा होत आहे. त्यानिमित्तानं आपल्या सर्वांना ह्या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्यदिनानिमित्त सर्वांना मनापासूनच्या शुभेच्छा. आज आपण जाणार आहोत आदर्श शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोरडे डेरे शिवार या शाळेमध्ये. त्या ठिकाणी सेमी इंग्लिश माध्यमातून मुलांना शिकवलं जातं. अगदी अंगणवाडीपासून ते चौथीपर्यंत ती शाळा या ठिकाणी आहे. बोरी बुद्रुक गावामध्ये कोरडेमळा डेरेमळा परिसरातील ती एक आदर्श शाळा आहे. त्या ठिकाणी आपण आज जाणार आहोत आणि लहान लहान मुलांची मनोगत किंवा पाहुणे मंडळींची सुद्धा मनोगत या ठिकाणी आपण ऐकणार आहोत. त्या निमित्तानं तर सर्वांनाच देशाबद्दल अभिमान आहे. पंधरा ऑगस्ट असेल, सव्वीस जानेवारी असेल, या दोन्ही दिवसांना आपण खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी उपस्थित राहिलं पाहिजे. आणि ज्यांना त्या ठिकाणी उपस्थित राहता येत नसेल तर त्यांना ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तो शाळेचा आनंद, ध्वजारोहणाचा असेल, लहान लहान मुलांचे जे काही भाषणं त्या ठिकाणी मनोगत व्यक्त होणार आहेत ते ऐकण्याचा खरोखर आनंद तुम्हाला आज मिळणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडेल अशी मी अपेक्षा करतो आणि आपण सर्वांनी ह्या व्हिडिओसाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, हीच आपली सर्वांना विनंती. तर चला आपण जाऊया आदर्श शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोरडे डेरे शिवार या शाळेमध्ये. हाडवळे परिवाराच्या वतीनं उमेश भाऊ हाडवळे यांच्या हस्ते या ठिकाणी पूजन होत आहे.
संस्थापक सन्माननीय योगेश भाऊ सोनवणे यांच्या हस्ते या ठिकाणी श्रीफळ वाढवून या कार्यक्रमाचं सुरुवात झालेली आहे.
सावधान, राष्ट्रीय ध्वज को सलामी दो, सलामी दो.
भाग्य विधाता पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उच्चल वंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ मागे, गाये तव जय गाथा. गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे.
हाथ नीचे.
जय मातरम मातरम. धन्यवाद.
ध्वजाला सलामी देऊन मान राखतो संभवते.
बंद करायला हम्म.
जय हिंद, जय.
आता मध्ये बंद झाले.
बुली बुद्रुक, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, राज्य महाराष्ट्र, देश भारत, खंड आशिया. जय हिंद महाराष्ट्र.
नाही नाही बोलते.
अध्यक्ष महोदय, पूज्य वर्ग आणि जमलेल्या म्हणजे बालमित्रांनो, आज मी तुम्हाला काही दोन शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला देश स्वतंत्र झाला. मी माझा देश स्वच्छ व सुंदर ठेवीन. मला माझ्या देशाचा अभिमान आहे. एवढे बोलून माझे दोन शब्द थांबवतो. हिंद महाराष्ट्र. आणि माझ्या बालमित्रांनो, आपला भारत देश पंधरा ऑगस्ट सत्तेचाळीस रोजी झाला आणि भारत भारतात स्वातंत्र्य मिळाला. बोल मी माझ्या भाषेचं म्हणजे नाव प्रणव आहे. मी आता पहिली शिकतो. माझ्या शाळेचे नाव कोरडे डेरे शिवार आहे. आज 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 पंधरा ऑगस्ट आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. आज आज स्वत सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. हा आपला अभिमानाचा आणि भाग्याचा दिवस आहे. एवढ्या बोलून मी माझ्या भाषण संपवते. जय हिंद.
धन्यवाद.
महोदय, आज मी तुम्हाला दोन तीन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्या अशी माझी विनंती. आज पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. आपल्या ध्वजाचे तीन कलर असतात, केशरी, सफेद, हिरवा. याच्यामध्ये अशोक चक्र असतं. आपण देशासाठी टाळ्या करूया. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. व माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, सर्वांना नमस्कार. आज पंधरा ऑगस्ट आहे. आपण सर्वजण भारताचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. देशाला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या सर्व सैनिकांना मी सलाम करतो. आपण सर्वांनी मिळून देशाला प्रगती संरक्षण देश बनवण्याची प्रतिज्ञा करूया. भारत माता की जय.
धन्यवाद. शंभर रुपये बक्षीस या ठिकाणी प्राप्त झालेले, त्यांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत, हार्दिक आभार.
अध्यक्ष महाशय, गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या बालमित्र, आज मी तुम्हाला स्वातंत्र्य दिनाबद्दल जे दोन तीन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांतपणे ऐकावे अशी माझी नम्र विनंती. आपल्या देशाला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य मिळाले, म्हणून आपण सर्वजण मोठ्या आनंदाने हा हा दिवस साजरा करतो. हा स्वराज्य मिळवण्यासाठी अनेक जणांनी प्राणाची आहुती दिली. त्या सर्वांना माझे प्रणाम. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. एवढ्या बोलून मी माझे छोटेसे भाषण संपवते.
जाऊ दे, ते डिवाइड कर दोघांमध्ये.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर ईश्वरी हाडवळे.
अध्यक्ष महाशय, गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला दोन चार शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे अशी माझी नम्र विनंती. आपला भारत देश एकोणावीसशे पंचेचाळीस रोजी सत्तेचाळीस रोजी चुकलं चुकलं भाषण.
परत म्हण.
हा मुद्रा मानाचा या भारत देशाला, चला देऊया सलामी या तिरंगी झेंड्याला. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव ईश्वरी आहे. आज पंधरा ऑगस्ट आहे. प्रथम सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. शिपाई होईल ऐकी चालीन एक दोन तीन. आपण प्रत्येक जण आपल्या देशावर खूप प्रेम करतो. भारत माते की जय म्हणतात. आपल्या शरीरात वीज संचारते. देश आणि देशभक्ती याशिवाय दुसरे काही मोठे नसते, याची जाणीव आपल्या प्रत्येकाला असते आणि म्हणूनच मला सैनिक व्हावेसे वाटते. आणि मी सैनिक झालो तर देशाची उत्तम सेवा करून देशासाठी सर्वस्व पणाला लावीन. अंधार पडतो, रात्र होतो, चांदणीचे पांघरून आपणही निद्राधीन होतो आणि करू लागतात आयुष्याचे सुंदर स्वप्न. मित्रांनो, मी असेच उघड्या डोळ्यांनी स्वप्न पाहिले आहे, म्हणजे भारत देशाचा सैनिक. जय जय हिंद, जय महाराष्ट्र.
Everyone, my name is Vida. Today is fifteen August. We are celebrating seventy-eighth Independence Day of India. At first, I wish you all a very happy Independence Day. It is a national festival of India. We got independence on fifteen August nineteen forty-seven. This is a proud day for every Indian. I love my country very much. East or West, India is the best. Jai Hind, Jai Bharat.
वा.
शालेय शिक्षक और मेरे प्रिय साथियों, आज हम सब यहाँ क्यों इकट्ठा हुए हैं, ये किसी को बताने की जरूरत नहीं है. ये अभी जिसने पंद्रह अगस्त उन्नीस सौ सैंतालीस को भारत अंग्रेज शासन बेड़ियों से मुक्त होकर एक स्वतंत्र राष्ट्र बनाता। सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा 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 भारत दुनिया में अच्छा। इसे और भी बेहतर बनाने के लिए हम मिलकर काम करें। जय हिंद, जय जय महाराष्ट्र। Today is fifteenth August. I wish you all a very happy Independence Day. This year we are celebrating seventy-eighth Independence Day. Independence Day is a night or festival of our country. We should be grateful to our freedom fighters. I am proud and, and India, and I love my country very much. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.
को जिससे तेरी शान है, दे सलामी इस तिरंगे को जिससे तेरी शान है। सर हमेशा ऊंचा रखना इसका, जब तक दिल में जान है, जब तक दिल में जान है। माने दोस्तों, पंद्रह अगस्त उन्नीस सौ सैंतालीस को हमारा भारत देश अंग्रेजों के चंगुल से आज़ाद हुआ था. यह दिन हमारे इतिहास का महत्वपूर्ण दिन है. यह दिन महात्मा गांधी जी, पंडित नेहरू पंडित नेहरू, भगत सिंह, मंगल पांडे, लोकमान्य तिलक, इन सभी सेनानियों की बलिदान, त्याग और बलिदान की याद दिलाता है याद दिलाता है. यह दिन हमें गर्व, सौभाग्य और सम्मान का है. तिरंगा लहराएंगे, भक्ति गीत गाएंगे, तिरंगा लहराएंगे, भक्ति गीत गाएंगे, वादा करें इस तिरंगे को दुनिया का सबसे प्यारा देश बनाएंगे, दुनिया का सबसे प्यारा देश बनाएंगे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बळी सजला उत्सव तीन रंगांचा, बळी सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा, ज्यांनी भारत देश घडवला, त्यांनी भारत देश घडवला. आजच्या रोजी आपल्या देशाला ब्रिटिशांपासून स्वातंत्र्य मिळाले. स्वातंत्र्यानंतर आपला भारत देश विज्ञान, शेती, शिक्षण, क्रीडा अशा अनेक क्षेत्रात वेगाने प्रगती करत आहे. मित्रांनो, देश विघातक शक्ती, समाज विघातक व्यक्ती तरुणाईला हाताशी धरून वेगवेगळी आमिष दाखवून व्यसनाधीन बनवून करत आहेत. आपल्या देशाच्या अखंडतेला, एकतेला बाधा आणण्याचा प्रयत्न करत आहेत. अशा देश विघातक, देश समाज विघातक शक्तींवर वेळीच आळा घालणे, त्यांचा बंदोबस्त करणे गरजेचे आहे. त्यासाठी आपला भारत देश पैशाने नव्हे तर माणसाने समृद्ध बनला पाहिजे. त्या शेवटी मी एवढेच म्हणेन की स्वातंत्र्याची ध्वजा फडकते, सूर्य तळपतो प्रगतीचा, स्वातंत्र्याची ध्वजा फडकते, सूर्य तळपतो प्रगतीचा, पराक्रमाचे बीज पेरतो सुगंध माझ्या मातीचा, पराक्रमाचे बीज पेरतो सुगंध माझ्या मातीचा.
सुगंध माझ्या मातीचा. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय Maharashtra. Parents and all my dear friends, my name is Ishan. I wish you all a very very happy Independence Day. Independence Day is our national festival. It is celebrated on fifteen August every year. This year we are celebrating seventy-eight. It is a very important day for all of us. We got Independence Day on fifteen August nineteen forty-seven, the British rule. I love my country so much. I proud to be Indian. Jai Hind, Jai Hind. तीन रंगांचा आभाळ या आधी सजला, आभाळ या आधी सजला. जय हिंद, जय महाराष्ट्र. एवढंच म्हणेन की स्वातंत्र्याची ध्वजा फडकते सूर्य तळपतो प्रगतीचा, स्वातंत्र्याची ध्वजा फडकते सूर्य तळपतो प्रगतीचा, पराक्रमाचे बीज पेरतो सुगंध माझ्या मातीचा, पराक्रमाचे बीज पेरतो सुगंध माझ्या मातीचा, सुगंध माझ्या मातीचा. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओके, मला वाटतं पाठीमागच्या दोन महिन्यामध्ये दोन किंवा तीनच या ठिकाणी योगाचे लेक्चर झालेले आहेत, परंतु सगळ्या विद्यार्थी टाळ्या वाजवायचे बाकीच्यांनी. विद्यार्थी तीन, चार, दुसरी स्टेप, दोन, तीन, चार. ओके, धन्यवाद. टाळ्या वाजवायचे बाकीच्यांनी. मंडूकासनासाठी तयार राहायचे. दोन पाय, हा ओके, एकदम व्यवस्थित. तीन, मोठ टाळ्या वाजवा. पहिली स्टेप स्टार्ट. एक, दोन, वा छान. तीन, सरळ पुढं, चार. आता वक्रासनाची दुसरी स्टेप स्टार्ट. एक, दोन, तीन, सरळ पुढं, तीन, चार, मांडी घालून. ओके, छान. थोडं पाठीमागे. हा, चला, ओके.